तुम्हा मान्य स्वामी ऐसे घडावे, मना माझी प्रतिकूल अनुकूल व्हावे. विकल्पतया आड काही न येवो, असा बुद्धिदाता स्वामी तुम्ही हो. आज ऐकूया कुर्णेच्या कुमारी मीरा पंडित यांनी लिहिलेली आठवण, सदा माझे डोळा, याचा भाग पहिला. ज्या ज्यावेळी मन उदास होतं त्या त्यावेळी स्वामींचं ते पहिल्या भेटीतील मनमोहक, तेजोमय, आनंददायक आणि कारुण्यरसानं भरलेलं रूपडं आठवतं. त्या आठवणीनं आनंदात न्हाल्याचं समाधान मिळतं. दत्तभक्त कुमारी मीरा पंडितनं श्री स्वामींच्या चरणीच श्री दत्तात्रेयाचा साक्षात्कार झाल्यावर दिलेली ही आठवणींची हसत खेळत शरणागती. श्री दत्तगुरू माझी मायमाऊली आहे, तिच्याशिवाय मला माझं असं कोणी नाही. म्हणून मला जे जे पान फूल आवडेल त्यानं त्यांचीच पूजा करायची, त्यांचंच ध्यान, त्यांचाच जप आणि स्मरण हाच माझा नित्यनेम. माझ्या बालबुद्धीनुसार पण भक्तियुक्त अंतःकरणानं श्री सद्गुरूंची पूजा करीत त्यांच्याशी मी मनमोकळेपणानं बोलत असे. तुझ्या ह्या अज्ञानी बालिकेला सद्गुरूंचं दर्शन घडवून दे, अशी कितीतरी दिवस दत्तचरणांजवळ विनवणी चालली होती. तेव्हा मी बहुतेक दिवस मामाच्या घरीच राहत असे. मामा आमच्या बरोबरीचा असल्यामुळं मनातील सर्व कल्पना अगदी मनमोकळेपणानं त्याला सांगत होते. तोही कौतुकानं आमच्या गप्पात समरस होत असे. त्याला माझं हे भक्तिप्रेमाचं वेड माहीत होतं. अशाच एकदा गप्पा चालल्या होत्या. बोलता बोलता तो म्हणाला, अगं पावसला स्वामी स्वरूपानंद आहेत, त्यांच्याकडे जा. पण ते दत्त उपासना किंवा दत्ताचा काही नाममंत्र देत नाहीत हं. ते नुसतं सोहम ध्यान सांगतात आणि एखादं पुस्तक देतात.
हे ऐकून क्षणापूर्वी माऊलींच्या भेटीसाठी अधीर झालेला जीव ते दत्तभक्त नसल्यानं त्यांचं दर्शन देखील घेण्यास तयार होईना आणि मामानं आपली थट्टा केली म्हणून दुःख मात्र झालं. त्याला मी रागानं म्हटलं सुद्धा, हे पहा, असले सद्गुरू मला नकोत, मी नाही त्यांच्याकडे जाणार, नुसतं सोहम सोहम असं नाही करणार, माझं मन काही त्या सोहममध्ये रमणार नाही. झालं, एवढ्यावरच हे बोलणं राहून गेलं आणि दुसऱ्या दिवशी मी मुंबईला गेले. वरील प्रकारानं मन मात्र बेचैन झालं. सद्गुरू माझ्याजवळ प्रकट होऊ पाहत होते, पण माझं अज्ञान अपार म्हणजे फार असल्यानं हिऱ्याला गारगोटी समजून मी दूर टाकीत होते. घरी देवाजवळ मन मोकळं बोलता तरी येत होतं, परंतु मुंबईला गेल्यावर तर देवपूजा वगैरे सर्व मनातच करावी लागत होती. माझ्या नावावरून मला तिथले लोक जोगीण, संतीण म्हणून चिडवीत. त्यांच्या चेष्टांना असा काही ऊत यायचा की मला अक्षरशः रडू यायचं. असे 5-6 महिने मुंबईत मावशीकडे काढले आणि घरी आले. पुढे 2-3 महिन्यातच मी रत्नागिरीला दुसऱ्या मावशीकडे गेले. ती मला म्हणाली, येतेस का पावसला? तिथं स्वामी स्वरूपानंद आहेत, त्यांचं दर्शन घेऊन येऊ. येत असलीस तर चल. आणि हे बघ, खोलीत त्यांच्याजवळ बोलायला मिळायचं नाही, तेव्हा तुला जर त्यांना काही विचारायचं असेल तर अगदी थोडक्यात लिहून दे, म्हणजे ते वाचतील. हे तिचं बोलणं झाल्यावर लगेचच आम्ही पावसला जायला निघालो. माझ्या मामानं जेव्हा स्वामी स्वरूपानंदांकडे जा असं म्हटलं तेव्हा ते दत्तभक्त नसल्यानं आणि त्यांच्याकडून दत्तजप मिळणार नसल्यानं त्यांच्याकडे जाणार नाही असं सांगणारी मी मावशीनं चल असं म्हणताच कोणत्याही प्रकारची चौकशी न करता, इतकंच नव्हे तर मागचं बोलणं देखील न आठवता अगदी सहजपणे स्वामींचं दर्शन घ्यायला निघाले. वाटेत भाट्यात आल्यावर माऊलीला लहानशी चिठ्ठी लिहिली. त्यात भगवंताची सेवा करण्याची इच्छा आहे, मार्गदर्शन करावं अशी इच्छा दर्शवली होती. घरच्या वातावरणाविषयीही स्पष्ट लिहिलं होतं.
मी अन मावशी पावसला आलो. लगेच माऊलींनी आम्हाला खोलीत बोलावलं. त्यावेळी ते उठून बसत होते. मी त्यांना नमस्कार केला. माऊलींनी आशीर्वाद देत उत्सुकतेनं माझ्या मावशीला विचारलं, ही कोण? मावशी म्हणाली, ही माझी भाची मीराबाई. माऊलींनी मंद स्मित करीत माझ्याकडं पाहिलं आणि विचारलं, घरी कोण कोण आहेत? तू काय करतेस? अशा प्रश्नांमुळं माऊलींबद्दल मनात नकळत आदर, आपुलकी उत्पन्न झाली. लगेच मी लिहिलेली चिठ्ठी त्यांना दिली. त्यांनी ती स्वतः वाचली आणि म्हणाले, मी एक लहानसं पुस्तक देतो, वाचशील ना? मी आनंदानं हो असं म्हटलं. ते नित्यपाठाचं पुस्तक होतं. पण दिवसा सर्वांसमोर वाचणार नाही. घरात आईशिवाय फारसं कुणाला आवडणार नाही. तेव्हा सर्वजण झोपल्यावर रात्री वाचीन. त्यावर माऊलींनी म्हटलं, चालेल, रात्री तर रात्री, केव्हाही वाच, पण वाच. एवढं बोलून पुन्हा प्रसाद आणि गोड आशीर्वाद देत म्हणाले, पुन्हा केव्हा तरी यावं. त्यांचं त्यावेळचं दर्शन मी केव्हाच विसरू शकणार नाही. ज्या ज्यावेळी मन उदास होतं त्या त्यावेळी ते पहिलं मनमोहक, तेजोमय, आनंददायक, कारुण्यरसानं ओथंबलेलं रूपडं आठवतं. त्या आठवणीने देखील आनंदात न्हावून निघाल्याचं समाधान मिळतं. आम्ही फक्त शरीरानं पावस सोडलं, मन माऊलींच्या खोलीत फिरत होतं, नकळत त्यांच्या चरणी रमलं होतं. कुर्णेच्या कुमारी मीरा पंडित यांनी लिहिलेल्या आठवणीचा हा होता भाग पहिला. उद्याच्या भागात आपण याच आठवणीचा भाग दुसरा ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री Swami Swaroopanand महाराज की जय. हरिओम तत्सत.